नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण the red fort resort Satara जिल्ह्यामध्ये कास पठार येथे the red fort resort आपण व्हिजिट करतोय. आणि या ठिकाणी तुम्ही पाहत आहात चिऱ्यामध्ये Latrite स्टोनमध्ये हे कन्स्ट्रक्शन बऱ्याच त्या ठिकाणी केलेलं दिसतंय. हा जो एंट्रन्सचा भाग आहे, हे जे समोरचे दोन पिलर, स्टेप्स या ठिकाणी जांभा दगडाचं काम केलेलं आहे. पूर्ण स्टेपला सुद्धा जांभा दगड वापरलेला आहे, चिरा वापरलेला आहे आणि उत्कृष्ट असं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. आपण आता रिसॉर्टमधलं जे रेस्टॉरंट आहे एंट्रीलाच त्या ठिकाणी आपण प्रवेश करतोय. हे बाजूला टॉयलेट्स वगैरे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि पूर्ण परिसरामध्ये अशा पद्धतीनं ब्लॉक्सचं अरेंजमेंट केलेलं आहे, ब्लॉक्स बसवलेले आहेत. आणि या ठिकाणी रेस्टॉरंट आहे, वरती कौलारू छप्पर फॅब्रिकेशन केलेलं आहे आणि बैठ्या अरेंजमेंटसुद्धा बऱ्याच ठिकाणी चिऱ्याचा वापर केलेला आहे. बैठकीसाठी जे टेबल टॉप्स किंवा सिटिंग करण्यासाठी सुद्धा Latrite स्टोनचा बऱ्याच ठिकाणी वापर केलेला आहे. तर इथं आपण स्टे पण करू शकतो. तर त्याचं डिटेल आज आपण वॉकथ्रू करतोय आणि रिसॉर्ट आपण पाहणार आहोत. आणि छोटे छोटे जे टेंट हाऊस टाईप रिसॉर्टचे कॉटेजेस कशा पद्धतीनं त्याचा लुक आहे हे प्रत्यक्षात आपण लाईव्ह डेमो किंवा वॉकथ्रू करणार आहोत. चला तर पाहूया रे Red Fort Resort Kas Pathar Satara येथील. आणि या ठिकाणी हा जो रस्ता दिसतोय हा साताऱ्यावरून आलेला आहे कास पठाराकडे आणि आता आपण ह्या पाथवेनं रिसॉर्टकडं निघालेले आहोत. तर अशा पद्धतीनं हे एंट्रन्स आहे आतमध्ये. सुंदर लोकेशन आहे, रोड टच लोकेशन आहे. आणि एंट्रीलाच लहान मुलांना खेळण्यासाठी काही मिनी गार्डन केलेलं आहे. आतमध्ये स्विमिंग पूलसुद्धा तुम्हाला पाहावयास मिळेल. त्या ठिकाणी एंट्रन्सलाच एक वेटिंग अशा पद्धतीनं रूम आहे. सुंदर लोकेशन आहे.
चिऱ्याचं कन्स्ट्रक्शन, चिऱ्याचं मोल्डिंग, पॉलिशिंग आणि वरती फॅब्रिकेटेड रूफ आहेत. आणि समोर गेल्या गेल्या तुम्हाला जो दिसतोय हा एक वेटिंग रूम आहे, सिटिंग करण्यासाठी, बसण्यासाठी, निवांत बट बसण्यासाठी. इथंसुद्धा आपण चहा कॉफी घेऊन बसू शकतो, सकाळचं ऊन घेऊ शकतो. अशा पद्धतीने छोटे छोटे केलेले आहेत. हा रस्ता दिसतोय तुम्हाला पूर्णपणे आणि सुंदर असं नजारा आहे. आणि समोरच तुम्हाला स्विमिंग पूल दिसतोय. हा स्विमिंग पूल तुम्ही पाहत आहात, रेक्टँगल आयताकृती स्विमिंग पूल आहे. आणि त्याच्या आजूबाजूला हे समोर तुम्हाला त्रिकोण त्रिकोणाकृती जे स्ट्रक्चर दिसत आहेत ते छोटे छोटे कॉट कॉटेजेस आहेत. हे वेगळ्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन आहे. कॉटेजेस तुम्ही जवळून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवरती आपण नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि तुमचे बांधकामाबद्दल काही प्रश्न असतील तर वरच्या नंबरवरती फोन करू शकता, कमेंट करून विचारू शकता. तर सुंदर असं हे रेड रिसॉर्ट Kas पठार सातारा येथे आहे आणि हे या ठिकाणी लॉन प्रोव्हाइड केलेलं आहे. सुंदर अशी सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि जवळपास दुपारचे चार वाजताचं हे शूटिंग आहे मित्रांनो. आणि समोर तुम्हाला कॉटेजेस दिसत आहेत आणि स्विमिंग पूलच्या बाजूला सुद्धा आपण बसून आस्वाद घेऊ शकतो जेवणाच्या, नाश्त्याचा वगैरे. आणि हे स्विमिंग पूल आहे. सुंदर लोकेशन आहे, गार्डन पण केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे जसा जमिनीचा चढ उतार आहे त्यामध्ये कुठेही लेवल न करता त्या चढ उताराचा वापर केलेला आहे. हे समोर तुम्हाला दिसत आहेत कॉटेजेस, अगदी लो बजेट लो बजेटमध्ये केलेले आहेत. आणि या ठिकाणी जवळजवळ एक सहा सहा सात असे कॉटेजेस आहेत, जी प्लस वन कॉटेजेस आहेत. पण त्याचा आकार तुम्ही पहा, त्रिकोणाकृती समोरून दिसतोय आणि प्लॅटफॉर्मला जो चौथरा आहे तो दगडी बांधकाम केलेला आहे आणि वरती असा त्रिकोण केलेला आहे आणि जवळजवळ पंधरा फूट उंचीचा हा चौथऱ्याच्या वरती पंधरा ते सतरा फूट उंची आहे. आणि या ठिकाणी समोरून तुम्ही पहा, ग्राउंड फ्लोअरला एक रूम आहे आणि फर्स्ट फ्लोअरला छोटी एक रूम आहे, ए सी नॉन ए सी आणि दोन्ही बाजूला त्याला जिना ठेवलेला आहे फॅब्रिकेशन. अशा पद्धतीनं नवीनच अशा पद्धतीनं अगदी कमी जागेमध्ये सुद्धा आपण दोन रूम अशा पद्धतीनं, त्याचं बॅकसाईड अशा पद्धतीनं आहे, त्याला व्हेंटिलेटर, ए सी, त्याचं पाईपलाईन, ड्रेनेज वगैरे सगळं केलेलं आहे. आणि वरती टाटाचे पत्रे लावलेले आहे, त्याच्या खाली फॉल सिलिंगसुद्धा केलेलं आहे, एका फ्लोअरला स्लॅब टाकलेला आहे. अशा पद्धतीनं हे रिसॉर्ट आहे मित्रांनो. मस्त अशी गार्डन आहे, सुंदर असं लोकेशन आहे आणि कास पठार वरती थंड हवा अशा पद्धतीनं आहे. आणि ऑक्टोंबर महिन्यामध्ये खास करून कास पठार अगदी फुलाने सजलेलं असतं. आत्तासुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीनं हे कास पठारवरती जो रिसॉर्ट आहे सुंदर असं मनाला भावून जाणार आहे. अवश्य एकदा तुम्ही भेट देऊ शकता. तर Red Fort Resort याचं नाव आहे. तर अशा पद्धतीनं हे केलेलं आहे डेव्हलप. पुढं पूर्ण डोंगराच्या रांगा तुम्हाला दिसत आहेत, समोरच रस्ता आहे आणि छोटे छोटे असे कॉटेजेसच्या समोर सुंदर असं लोकेशन आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा कोणाला रिसॉर्ट्स वगैरे करायचे असतील तर आम्ही रिसॉर्टचं सुद्धा प्लॅनिंग करून देऊ शकतो. तर वरती जो नंबर दिलेला आहे, फार्म हाऊस असेल, रिसॉर्ट असेल, बंगलो असेल, आर सी सी करायचं असेल, लोड बेरिंग करायचं असेल तरीसुद्धा वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, कमेंट करून विचारू शकता. आणि जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सबस्क्राईब केल्यानंतर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येऊ शकतं. आणि तुमचे कुठल्याही बांधकामासंबंधीचे प्रश्न असतील तर जरूर विचारा. तर असं हे रिसॉर्ट आहे. आणि आता आपण परत ग्राउंड लेवलला म्हणजेच ज्या ठिकाणी रेस्टॉरंट आहे ह्या रेस्टॉरंट इथून तुम्हाला पूर्ण हा Satara Kas पठार जो रस्ता आहे त्याच्यावरची वाहतूक तुम्ही इथं बसून पाहू शकता. समोर सज्जनगड किंवा ज्या आजूबाजूचे जे गड आहेत ते सुद्धा तुम्हाला दिसत आहेत.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. चिऱ्याचं सुंदर असं बांधकाम आहे. तर आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. सुंदर लोकेशन, रेस्टॉरंट खालच्या लेवलला आहे, रिसॉर्ट कॉटेजेस असे टप्प्याटप्प्यावरती आहे. जसा उतार आहे, जसा चढ उतार आहे तशामध्ये कुठल्याही पद्धतीचं कटिंग न करता कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. त्यामुळं त्याचा लुकसुद्धा वाढतो, हवासुद्धा आपल्या संपूर्ण एरियाला पसरते. लेवल न करता लेवलचा खर्चसुद्धा कमी होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you, धन्यवाद.